शेवगाव शहरातील प्रमुख राज्य महामार्गावरील अतिक्रमण हटाव मोहीम, टपरीधारकांची अनेकांना भावना अनावर. शेवगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी गेल्या आठ पंधरा दिवसापासून शेवगाव शहरातील प्रमुख राज्य महामार्गावरील सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद, नगर परिषद हद्दीतील अनेक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना फायनल नोटीस दिली आणि काल परवापर्यंत गुण्यागोविंदानं नांदणाऱ्या शेवगाव शहरावर अचानक भयान शांतता पसरली. कारण यावेळी ना कोणी पुढारी ना कोणी प्रशासकीय अधिकारी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत होता. अधिकाऱ्यांनी सुद्धा संपूर्ण जिल्ह्यात कारवाई सुरू असून यात हस्तक्षेप करण्यास कडक कारवाई असल्याचे आदेश असल्याने आपण असमर्थ आहोत असे सांगितले. काहींनी रस्त्याच्या मध्यापासून पन्नास फूट जागा मोजून आपले किती अतिक्रमण जाते हे मोजून ते स्वतः काढून घेण्यास सुरुवात केली. यावेळी फक्त व्यापारी एकमेकांना मदत आणि सहकार्य करताना दिसले. काहींना नोटीस आल्यापासून भविष्याचा प्रश्न भेडसावत असल्याने अन्नसुद्धा गोड लागेना. इतर शहराच्या मानाने शेवगाव शहरात टपरीधारकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने यावर टायरचे पंक्चरवाले, चहावाले, बिल्डिंग मटेरियल पासून मोठमोठ्या हॉटेल व्यावसायिकापर्यंत सुमारे हजाराच्या वर व्यापाऱ्यांचा व्यवसाय उभा आहे. त्यांच्या पुनर्वसनाचा अक्राळ विक्राळ प्रश्न निर्माण होणार आहे. यासाठी शहरातील आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी सर्व हेवेदावे विसरून विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे शहरातील नगरपरिषद मालकीच्या गावठाणच्या सुमारे पासष्ट भूखंडावर कसे पुनर्वसन होईल यावर भर देणे गरजेचे आहे. कारण शहरात मोक्याच्या ठिकाणी अनेक जागा नगरपरिषद मालकीच्या असून त्यांचा सुनियोजित वापर केल्यास शहरातील राज्य महामार्गालगत व्यवसाय करत असलेले व नगर परिषद हद्दीतील सर्वच अतिक्रमित व्यापाऱ्यांचे अल्पदरात भाडेतत्वावर गाळे उपलब्ध करून देता येतील. शहरात अनेक वर्षापासून ग्रामपंचायत असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद शाळा, पंचायत समिती, सरकारी दवाखाना, नगर परिषदेचे भूखंड, शहरातील ओपन प्लेस अशा भरपूर जागा आहेत. त्या ठिकाणी चाळीस एकर एकरात आहे. फक्त त्याचे व्यवस्थित नियोजन न केल्याने शहराला आतापर्यंत व्हिजन असलेला नेता न लाभल्याने जिल्ह्यातील इतर शहराप्रमाणे शेवगाव शहराचा चेहरामोहरा बदललेला नाही. आता विस्थापित व्यापाऱ्यांनी प्रशासनाशी संघर्षाची भूमिका न घेता सामंजस्याने चर्चा करून यातून मार्ग कसा काढता येईल आणि विस्थापित झालेल्या शेकडो व्यापाऱ्यांचे नगरपरिषद, तहसील कार्यालय आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी समन्वय साधून शॉपिंग कॉम्प्लेक्स, नगरपरिषदेचे गाळे, बी ओ टी बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर काही होईल का यावर सर्वानुमते तोडगा काढण्याची गरज आहे. एम बी न्यूज माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ, अहिल्यानगर.